नमस्कार, मी सोनाली Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय खमंग खुसखुशीत तोंडाची चव वाढवणारी tikhat puri बनवत आहोत. ही पुरी एकदा बनवली तर आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते. मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकतात. व्हिडिओ खूप सारे टिप्स सोबत पाहिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. एका परातीमध्ये वाटीने मोजून एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. पीठ मोजून घेण्यासाठी एखादी वाटी किंवा कपाचा यूज करायचा. त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. दोन्ही पीठ आपण न चाळता वापरलेले आहे, कारण चाळणामध्ये पौष्टिकता असते. आणि अर्धा वाटी बेसन पीठ घ्यायचं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरेपूड घालायची. तीन ते चार चमचे पांढरे तीळ टाकायचे. आता आपण यासाठी एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी घेतलेले आहेत चार ते पाच हिरव्या मिरच्या, ओवा, जिरे आणि वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. आता यामध्ये नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर घालायची. या ठिकाणी आपण सर्व कोथिंबीर वाटणामध्येच घालत आहोत, त्यामुळे थोडीशी जास्त घालायची. आणि आता आपण हे जाडसर वाटून घेणार आहोत. या पद्धतीचे हे जाडसर वाटण तयार करायचं. तुम्ही हवे तर हे पाट्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये देखील बारीक करून घेऊ शकतात. तयार केलेलं वाटण पिठामध्ये घालून घ्यायचं आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व एकजीव करायचं. आता या पिठामध्ये दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. तेलाचं मोहन घातल्यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत होते, शिवाय ती कमी तेलकट होते. तेल घातल्यानंतर छान असं याला एकजीव करून घ्यायचं. हाताने मस्त याला चोळून घ्यायचं. या पद्धतीचा मुटका तयार झाला तर समजायचं आपलं तेल अगदी परफेक्ट यामध्ये पडलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण कोणतीही पुरी बनवताना पीठ हे घट्टच मळून घेत असतो, कारण आपली पुरी छान अशी फुगली जाते. तर आता आपल्याला हे पीठ पण छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि याला परत एकदा मऊ करून घ्यायचं. आता आपण हे पीठ अजिबात भिजत ठेवणार नाही, कारण हे पीठ जर भिजत ठेवलं तर ज्वारीच्या पिठाला पाणी सुटतं आणि हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर पिठाचा एक गोळा घ्यायचा. आपण जो नॉर्मल चपाती बनवण्यासाठी गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आणि पोळपाटावरती ठेवण्याची मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची. या ठिकाणी आपण हे लाटून घेताना तेल आणि पीठ कशाचाच वापर केलेला नाही. अगदी छान अशी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. या पद्धतीचा एक डबा घ्यायचा आणि त्याने ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. डबा नसेल तर ग्लास किंवा वाटीने देखील या पुऱ्या कट करून घेऊ शकतात. एक्स्ट्राचा पार्ट काढून घ्यायचा आणि तो नंतर पुरी बनवण्यासाठी परत एकदा तुम्ही वापरू शकतात. मस्त अशी गोलगरीत मीडियम जाडीची पुरी आपण बनवून घेतलेली आहे. सर्व पुऱ्या मी एकदाच बनवून घेतलेली आहे आणि साईडला तेल पण तापत ठेवलेलं आहे.
तेल मीडियम हीटवरती छान असं तापून घ्यायचं, त्यामध्ये पुरी घालायची आणि छान अशी तळून घ्यायची. आपण जी साधी गव्हाच्या पिठाची पुरी बनवतो ती जरा पटकन फुगली जाते, त्या तुलनेत ह्या पुरीला फुगायला थोडासा जास्त टाइम लागतो. थोड्याच वेळात ही पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. व्हिडिओ सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची पुरी पण या ठिकाणी छान अशी टम्म फुगली जाईल. छान असा सुरेख कलर आलेला आहे. आता बाकी पण पुऱ्या आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. एकूणची एक पुरी आपली छान अशी टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर सर्व पुऱ्या मी या ठिकाणी तळून घेणार आहे. आहे त्या पिठामध्ये आपल्या वीस पुऱ्या बनून तयार झालेल्या आहेत आणि सर्व पुऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी पुरी बनून तयार झालेली आहे. आवाजावरून तुम्हाला तर कळलंच असेल ही पुरी छान अशी खुसखुशीत झालेली आहे. कुठे फिरायला चालले तर ही पुरी बनवून घेऊन जाऊ शकतात. आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते किंवा मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकतात. सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि आमच्याकडे घरोघरी आषाढ तळला जातो, त्यासाठी ही tikhat puri आवर्जून बनवली जाते. गरमागरम tikhat puri आणि त्यासोबत गरमागरम मसाला चहा आणि बाहेर पडणारा रिमझिम पाऊस याची मजा खरंच खूप वेगळी आहे. तर तुम्ही पण या पद्धतीची tikhat puri नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.